Smartshala presents.
मी हितेश. मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो. मी तुम्हाला आता एक पाठ वाचून दाखवणार आहे. पाठाचे नाव नैसर्गिक आपत्ती. नैसर्गिक आपत्ती. बऱ्याच वेळ काही दुर्घटना घडलेल्या आपण ऐकतो. कुठे भूकंप होते तर कुठे पूर येतो, कुठे वादळ होतो तर कुठे वीज पडतो, कुठे कुठे कोसळतात तर कुठे गारपीट होते. या दुर्घटनांना अनेक माणसे जखमी होतात, काही माणसे मृत्युमुखी पडतात, लोकांचे घरे पडतात, पाळीव जनावरांचे मरण आवडते. काही दुर्घटनेमध्ये शेतातल्या उभ्या पिकांचे नाश होते, मालमत्तेचे प्रचंड नुकसान होते, लोकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होते. ते परत पहिल्यासारखे होण्यात अनेक दिवस लागतात. नवा शब्द शिका. आपत्ती मनाभर संकट. या संकटात माणसे जखमी होऊ शकतात. का या आणि या अशा काही दुर्घटनेत नैसर्गिक कारणांमुळे घडून येतात. त्यांना नैसर्गिक आपत्ती म्हणतात. त्या कधी आणि कुठे घडून येतील याची आपल्याला पुरेशी माहिती नसते. त्या टाळणे तर आपल्या हातात अजिबात नसते. अशा घटनांनी घाबरून जाऊ नये. त्यापेक्षा आपली आपत्ती तोंड कसे द्यावे याची माहिती घेणे फायदेशीर ठरते. हा पाठ खूप छान आहे. तुम्ही पण या पाठ वाचन करा. धन्यवाद.
मित्र हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.